चला आता फायनली आपली गाडी रवाना झालेली आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, मामा की जय.
गाणं आहे का? गाणं आहे का गाणं? आणि माणूस बघा. हे नवरा मुलाची काकी हाऊस काय हाऊस मग कोपऱ्यात बसल्या तकडे आणि बहीण करावली तकडे. ही एक काकी, हो भाव
पुतो
आणि त्याच्यानंतर आणि या का ह्यो एक देवचो जरा झाला काय जरा आलीच ऑपरेशन केला डोळ्याचा म्हणून चष्मा लावला ना.
आणि या जुना खोडा कायमस्वरूपी परमिट.
डाळ आलो डाळ. तो हसता ना मग, तो हसता. चिनूचा काय झाला तर बघा. सगळ्यांनी लुंगी घातल्या, आतमध्ये अलाउड नसतो कॅमेरो. सो मी इकडे लुंगी घातल्या आणि हे बघा रसिक विसिक लुंगी घातल्या आणि आमचे बरेचसे जण आतमध्ये गेले. बघूया आतमध्ये जाऊया चला. दशावताराचे गाणे लावले आहेत आणि बसमध्ये काय चाललंय ते बघा. गणपतीची एंट्री झाली आहे.
आशिष मज दे रे तव गुण गाया.
आज बदल अरे आज मध्ये पोचलोय आणि जेवणाची इतकी जबरदस्त सिस्टीम आहे इकडे. चपलं वगैरे सगळ्यांनी बाहेर काढायची आणि सगळे जे भाविक आहेत आलेले आहेत ते सगळे बसलेले आहेत, बसून घेतलेले आहेत. आणि जेवणामध्ये महाप्रसादामध्ये काय काय मिळेल ते तुम्हाला सांगतो आमची. तर मित्रांनो आता आहे दिवस दुसरा आणि आम्ही इकडे हॉटेलमध्ये आहोत आणि नाश्त्यासाठी खाली आलो. रात्री असं झालं की सगळे हैराण झाले आणि जाम झोपून गेले, म्हणजे प्राणच नाही, कारण बसायला ट्रेनमध्ये जागा न मिळाल्यामुळे गोंधळ झालेला. आणि आता सगळे नाश्ता करतात आणि नाश्ता करून आपण जातो, आम्ही गोकर्णाला जाणार आणि त्याच्यानंतर मुर्डेश्वरला जाणार. असा आजचा प्रवास आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोकर्ण आणि मुरुडेश्वर हा प्रवास पाहणार आहोत. तर मित्रांनो साडेआठ वाजले आहेत आणि आम्ही या गोवर्धन लॉजिंगमधनं आपण चेकआउट केलं आणि आपल्या दोन गाड्या इकडे आलेल्या आहेत जे की गोकर्णावरून गोकर्णाकडे आता रवाना होतील आणि महिला मंडळी जी आहेत ती इकडे बसले आहेत, त्यांच्यासाठी ही गाडी फुल झाली की लगेच आपण जाणार आहोत. आणि जे आपले जेंट्स लोक आहेत त्यांच्यासाठी ही गाडी केली आहे, बघूया.
हे बघा, ही आहे, ह्याच्यात बसले आहेत, जागा अडवून अडवून आपले घेतलेले आहेत. अजून सगळेजण यायचे आहेत, आले की दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. सगळ्यांची बसण्याची गडबड झाली आहे, सगळेजण आपापली जागा शोधत आहेत. टोटल आपण चाळीस लोक आहोत आणि चाळीस लोकांसाठी दोन गाड्या केल्या आहेत, म्हणजे वीस वीस डिवाइड होतील. आणि अर्धे इकडे चालले आहेत आणि अर्धे तिकडे जात आहेत. इकडे अर्धे जण बसले आहेत आणि ही गाडी आता सुटेल. आता मी पुढच्या गाडीत बसलो आहे. चला, गोइंग टू गोकर्ण. चला, आता फायनली आपली गाडी रवाना झालेली आहे.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
चला, इधर से कितना घंटा है?
गाणी लगा, गाणी लगा, गाणी गाणी लगा दादा, गाणी लगा, गाणी लगा, गाणी गाणी लगा.
आपल्या मी जसं काल सांगितलं की हे जे इकडची जी व्यवस्था केली आहे ना ती कदम सरांनी अगदी चोख चोख व्यवस्था केली. आता सुद्धा परेश कदम सरांबरोबर बोलतो आहे, कारण इकडचं आपल्याला काय माहीत नसल्यामुळे इकडचं, कारण कदम सर जे आहेत ते इकडचे आहेत, प्रॉपर कानडी आहेत. सो त्यांच्यामुळे इकडची जी व्यवस्था, इकडचं हॉटेल, इकडचे ट्रॅव्हलिंग, त्याच्यानंतर मंदिरकडची सगळी व्यवस्था जी आहे, दर्शनाची व्यवस्था आहे, सगळी आमच्या कदम सरांनी केली आहे आणि खूप भारी काम केलेलं आहे. त्यांच्यामुळे असं सोपं झालं आहे आम्हाला. आपले जे आहेत ना तिकडे बसले आहेत आणि मागची एक गाडी सुटली आहे.
गणपती बाप्पा.
आणि एका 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 उतरू कोय होतो, एका घेता नाही होतो, पाठच्या गाडीत देव कोय होता
नको रे. मम्मा बरोबर.
आणि ह्या काय उतरू काय होता.
चिनू चिनूच्या गाडी.
हा पाठी पाठच्या गाडी येतात. परेश चर्चा करतोय ड्रायव्हरशी.
हाँ, देखो अभी आप अभी आप गोकर्ण में गए ना, गोकर्ण में गोकर्ण में दर्शन देने के लिए कितना घंटा लगेगा? एक घंटे के अंदर हो जाएगा। ओके, ठीक है. उधर से निकलेंगे और हम मुरुडेश्वर में जाएंगे. ओके, मुरुडेश्वर में कितना घंटा लगेगा?
रस्ते तर एकदम भारी आहे.
एक घंटा लगेगा ना? ओके. और थोड़ा लेडीज वगैरह है ना, फोटो वगैरह खींचेंगे.
गाणं आहे का? गाणं आहे का गाणं? आणि माणूस बघा,
सावधान.
हे नवरा मुलाची काकी हाऊस काय हाऊस कोपऱ्यात बसल्या तिकडे आणि बहीण करावली तकड्या, ही एक काकी, हो भाव,
पुतण्यो
आणि त्याच्यानंतर आणि या का बघा, ह्यो एक देवचो जरा झाला काय, जरा आलीच ऑपरेशन केला डोळ्याचा म्हणून चष्मा लावला ना.
आणि एक जुना खोड कायमस्वरूपी परमिट. कायमस्वरूपी परमिट ठेवचा.
होय, धमाल धमाल नुसती धमाल. आपण थोडं जवळ आलो आहे, जवळचा एरिया म्हणजे थोडंसं गाव गावातला बाजाराचा एरिया आहे. आणि चला, आमची पहिली सुटलेली ते आम्ही आलो आहोत, सगळे उतरत आहेत आणि आता आपण मंदिराच्या दिशेने जाणार आहोत. आणि महत्त्वाचं म्हणजे लुंगी घालायची आहे, बघूया कसं काय फील आहे. चला, दोन्ही गाड्यातले आमचे सगळे लोक आले आहेत आणि सगळे एका लाईनीमध्ये चालत आहेत मस्तपैकी. गाड्या पार्क तिकडे लांबमध्ये गेल्या आहेत आणि थोडं थोडं आता मी पुढे चाललो आहे. इकडनं चालत एक पाच मिनिटाचा रस्ता आहे आणि तिकडे चालत जावं लागतं, आम्ही चालत जातो आहे. गाडी तर धमाल झाली, धमाल, मजा येईल. इकडे ना रथ रथ वाटतं, रथ ठेवला वाटतं, जबरदस्त आहे. त्यांचा कार्यक्रम वगैरे असताना काहीतरी काढत असणार बाहेर. आणि आम्ही मंदिराच्या थोडं जवळ आलो आहे. आता आम्ही पहिल्यांदा गणपती मंदिरमध्ये जातो आहे आणि सगळे आपले जे गावातले सगळे आहेत ते इकडे थांबले आहेत. श्री महागणपती देव गोकर्ण या मंदिर आहे आणि बाहेरनं छानपैकी दिसतंय बघा. म्हणजे जे जुने स्ट्रक्चर्स आहे ना पारंपरिक विटांचं मंदिर आहे, भारी आहे. बघूया आतमध्ये जाऊन. मित्रांनो, आपण या गणपती मंदिरातील गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. हा गणपतीची या गणपतीची हिस्ट्री पण खूप जबरदस्त आहे. आणि हा गणपती जो आहे तो दोन हातांचा आहे. आणि त्यांना मी हिस्ट्री विचारली, त्यांनी हिंदीत सांगितलं, कारण कन्नडा आणि हिंदी मिक्स असल्यामुळे थोडं मला समजण्यास थोडं माझी गडबड झाली. आणि ते रावण जेव्हा लिंग घेऊन येतो शंकराची उपासना करून, ते लिंग गणपतीच्या हातीत देतो आणि तीन तीन वेळा असं काहीतरी सांगतो आणि ते लिंग तेथेच ठेवतो, अशी त्याची स्टोरी आहे. इतकी भारी आहे, जबरदस्त. आणि आता आपण चाललो गोकर्णाजवळ. सगळ्यांनी लुंगी घातल्यावर आतमध्ये अलाउड नसतो कॅमेरो, सो मी इकडे लुंगी घातल्या आणि हे बघा रसिक विसिक लुंगी घातल्याने आणि आमचे बरेचसे जण आतमध्ये गेले. बघूया आतमध्ये जाऊया. चला, आत्ता आम्ही लाईनीमध्ये उभे आहोत आणि लाईन बघा किती आहे ते, आणि मागे पण आहे. आणि इकडे मंदिराचा कळस आहे. आतमध्ये मोबाईल कॅमेरे अलाउड नाही आहे, सो इकडेच थांबावं लागतं.
इकडे जुनं मंदिर आहे आधी गोकर्ण म्हणून, भारी भारी आहे, जबरदस्त. आमचे सगळे आम्ही जर कल्टी मारली आणि मच्छून येलो आणि आमचे सगळे मित्र आणि आता आम्ही आलो. बारा वाटला. दर्शन तर छानपैकी झालं. प्रत्येकाने स्वतःची लुंगी घालणं इकडे अनिवार्य आहे, देवस्थानचा तो नियमच आहे. परंतु दुःखाची गोष्ट, खेदाची गोष्ट ही आहे की इकडे चेंज करण्यासाठी काहीच उपलब्ध नाही आहे सुविधा. म्हणजे जरी जेंट्सनी जरी कपडे वगैरे काढले ना तर इकडे चेंज करण्याची काहीच सुविधा नाही आहे. ती एक तो फक्त खेदाची गोष्ट आहे. बाकी दर्शन वगैरे अगदी व्यवस्थित लाईनमध्ये सर्वांना दिलं जातं, शांततेत दिलं जातं आणि खूप भारी वाटलं इकडे येऊन. आणि थोडं आम्हाला खटकलं ती एकच गोष्ट की चेंजसाठी इकडे काहीच व्यवस्था नाही आहे. बाकी ओव्हरऑल छान झाला दर्शन. आज हा घाई घाई गडबड होता सगळं आणि नेमकं काय करायचं आज जाऊन ते लोकांना समजत नाही आहे ॲक्च्युली.
त्याच्यामुळे घाई घाई होते सगळ्यांची. आणि कपडे काढून ठेवायचे कुठे, पहिली गोष्ट.
ते हां <laughs> मोबाईल वगैरे अलाउड नाही आहे आतमध्ये आणि बाकी सर्व ठीक आहे. आणि एक मनाला एक वेगळीच शांती, वेगळंच समाधान मिळतं तिकडे येऊन. सो नक्की या. आता आम्ही चाललो आहोत मुरुडेश्वरला. चला आता मी रिटर्न चाललो आहे आणि इकडची जुनी जुनी पद्धतीतली इकडे दुकानं तुम्हाला जी बाजारपेठ आहे ती बघायला मिळेल इकडे. आणि म्हणजे अजून तसं काय डेव्हलप झालेलं नाही आहे. बाकी मंदिरांची जी जुनी बांधणी आहे ती सुद्धा जबरदस्त आहे, पूर्ण दगडात आहे आणि खूप एकंदरीत भारी वाटलं. चला आता आमची बस जी आहे ती रवाना झालेली आहे. आताचा प्रवास दोन तासांचा आहे, साधारण नाईंटी किलोमीटर समथिंग. सो आम्ही आता जाणार आणि पहिल्यांदा तिकडे महाप्रसाद घेणार आणि महाप्रसाद झाल्याच्या नंतर दर्शन घेणार आहोत. सो दोन तास आता मध्ये गॅप. आणि सगळ्यांचं छान दर्शन झालंय, सगळे छान अगदी म्हणजे उत्साहित आहे, भारी वाटलं. आणि यासाठी हे सर्व अरेंज करण्यासाठी ना कदम सरांचे खूप खूप आभार, कारण आपला हक्काचा माणूस कोणतरी पाहिजे ते कदम सरांनी करून दाखवलंय आणि केलंय ते आमच्यासाठी, भारी वाटलं. मित्रांनो आता आम्ही ना कन्याकुमारी टू मुंबई या हायवेवरती आहोत. म्हणजे ॲक्च्युली हो मुंबई गोवा हायवे, आता इकडे आलोय म्हणजे कन्याकुमारी टू मुंबई हा हायवे आहे आणि या हायवेवरती आम्ही आता चाललो आहोत मुरुडेश्वरसाठी. दशावताराचे गाणे लावले आहेत आणि बसमध्ये काय चाललंय ते बघा.
गणपतीची एंट्री झाली आहे.
आशिष मज दे आशिष मज दे आशिष मज दे तव गुण गाया.
आज बदल. अरे आज
माझे तव चरणी बाप्पा मोरया, हे गजवदना गौरी नंदना प्रणव ओंकारा गजवदना.
पप्पा आपल्या दिसले
टोल नाक्यावर आलो होतो.
तू
हॅलो, होलीगाडा होलीगाडा टोल प्लाझा.
होलेगाडा.
काम करणं बस.
चला, आपलं का फास्ट आहे.
जांभळून जांभळून
आम्ही आता एक राईट मारलाय आणि आतमध्ये एंट्री केली आहे आणि वाजले आहेत एक वाजले आहेत, दुपारचे एक वाजले आहेत आणि आता मी महाप्रसाद पहिल्यांदा घेणार आणि पुढे नंतर दर्शनासाठी जाणार. समोर दिसतंय ते मंदिर आणि बाजूला भगवान शंकरांची मोठा स्टॅच्यू आहे, तोही आपण जवळ जाऊन बघूया. आता गाडी पार्क करून उतरूया आणि आतमध्ये जाऊया. इकडनं भारी वाटते बघ.
आईला दर्शन काय द्यायचं मग? हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ
पाणी आ गया.
समुद्र खय?
जाम बारीक आहे. पैसे भेटले म्हणा.
आत्ता मी आलो, आधी पहिलं महाप्रसाद घेतो कारण महाप्रसादाचा टायमिंग झालेला आहे. आणि इकडनं हे लोकेशन कसलं दिसतंय ते बघा, मंदिर. आणि हे इकडेच इकडे जायचं आहे ते आपल्याला महाप्रसादासाठी जायचं आहे. आपली सगळी मंडळी मागे आहे आणि आपण चाललो आहे आता इकडे वरती जाऊन महाप्रसाद घेणार आहोत. मध्ये पोचलो आहे आणि जेवणाची इतकी जबरदस्त सिस्टीम आहे इकडे. चपलं वगैरे सगळ्यांनी बाहेर काढायचे आणि सगळे जे भाविक आहेत आलेले आहेत ते सगळे बसलेले आहेत, बसून घेतलेले आहेत. आणि जेवणामध्ये महाप्रसादामध्ये काय काय मिळेल ते तुम्हाला सांगतो. आमची टीम जी आहे ती इकडनं बसली आहे इथपर्यंत, तिकडेपर्यंत बसली बसले आहे ते दाखवतोय बघ. दर्शनपासून इकडनं इकडे सगळे आपले लोक आहेत सगळे, आमचीच मेजॉरिटी जास्त. हे बघ, आणि हे दुसरी लाईन हैसून,
आम्ही नाही जा.
दुसरी लाईन हैसून आहे बघ, हे म्हातारेपर्यंत, हे बघ हयपर्यंत. ही सिस्टीम पण भारी आहे बघा. एक जण इकडे ना ताटात पाणी ओततात, म्हणजे ताट साफ करण्यासाठी आहे. गरम गरम पाणी आहे, <laughs> गरम पाणी. आणि मागणं जी ट्रॉली येते ना त्याच्यात हे टाकायचं, म्हणजे जे पाणी आहे ना ते मागणं येते ट्रॉली त्याच्यात टाकायचं. भारी भारी, एक नंबर. ट्रॉली येते ना त्याच्यावरती पिण्याचं पाणी आहे. दोन घे, दोन घे. हा धरलंय धरलंय. भारी भारी, एक नंबर. खीर आली, खीर, सोजी सोजी ती डाळ आली, डाळ. तो हसता ना मग, तो हसता. चिनूचा काय झाला तर बघ.
आता आम्ही महाप्रसाद आटपून अर्धे जण बाहेर पडले आहेत आणि अर्धे जण आतमध्ये आहेत. इकडनं व्ह्यू कसला दिसतोय तो बघा मंदिरात, जबरदस्त काम केलेलं आहे. बापरे भारी. आणि हे एक बीच रेस्टॉरंट आहे, नवीन बीच रेस्टॉरंट आहे. अगदी खडकावरती पिलर उभे करून बांधलं आहे. आणि इकडचं आपल्याला कसं समुद्राचं काय तेवढं अट्रॅक्शन नाही, आणि मंदिर जे आहे ना खतरनाकच वाटतं. ह्या बाजूने तर भारीच वाटतं. आणि कलरचं काम चालू आहे आता, त्याच्यामुळे वरती जाण्यासाठी लिफ्ट वगैरे असते ती बंद आहे. आणि आपले महादेवांचं स्टॅच्यू मागे आहे. आता आम्ही सगळे जेवण झाल्याच्या नंतर इकडे त्या स्टॅच्यूकडे जाणार आहोत, बघूया. तर मित्रांनो मुर्डेश्वर मंदिरातील आतील दर्शन झाले आमचं छानपैकी. आणि आता आम्ही चाललो जिकडे स्टॅच्यू आहे ना वरती आहे बघा, महादेवाचा स्टॅच्यू आहे, तिकडे आम्ही चाललो आहे. थोडंसं तिकडनं व्ह्यू कशा पद्धतीने दिसतो ते बघूया. इकडे आहे ना वरती आल्याच्या नंतर उजव्या साईडला गार्डन दिसेल आणि या गार्डनच्या तिकडे एक रथ, आपले भगवान श्रीकृष्ण रथ हाकतायत तो रथ, इकडे एक वेगळा रथ आहे. आणि जी रावणाने गुराख्याच्या हाती पिंडी दिलेली तो स्टॅच्यू इकडे गेला आहे छानपैकी. आणि भगवान श्री भगवान शंकराचा स्टॅच्यू हा सगळ्यात मोठा हा इकडे आहे. आता वरती जाऊया. इकडे एका गुहेत आलो आहे, इकडे तिकीट आहे आणि तिकडनं आम्ही वरती चाललो आहे. आणि खूप छानपैकी इकडे जी स्टोरी आहे या देवस्थानाबद्दलची ती स्टोरी छानपैकी एक गुहा बनवून, म्हणजे जो शंकराचं हे आहे स्टॅच्यू आहे त्याच्याबरोबर खाली हे सगळे बनवलेलं आहे. आणि इतकं भारी आहे ना, प्रश्नच नाही. हो छान छान पूर्ण सीन बनवले. हे बघा, हे ह्याचे प्रसन्न होतो शंकर महादेव आणि वर मागतो. त्याच्यानंतर हे नारद जो सांगतो कथा त्याला ती, हे बघा मित्र तपश्चर्या करतो. भारी बाई, मस्त मस्त. आणि हा हे बघा, हा जो सीन आहे ना, जो गुराख्याच्या हाती शिवलिंग देतो रावण आणि खाली न ठेवण्याचं वचन घेतो, तो हा सीन आहे बघा. आणि हा खाली ठेवला बघा, सूर्योदय व्हायच्या आधी हा खाली ठेवतो, तोच सीन हा बघा.
आणि हा बघा, हा तो सीन, हा जो गणपतीचं रूप जे घेतलेलं आहे तो हा सीन. हा हे बघा, हे जे शेवटचं लिंग ठेवतं ते, आणि हे इकडे सगळे देवस्थानं दाखवले, मुरुडेश्वर, गुणवेंटेश्वर, गोकर्ण, सज्जेश्वर, दरेश्वर. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण गोकर्ण आणि मुरुडेश्वर हे पूर्ण ग्रामोन्नती मंडळाच्या वतीने आपण दर्शन घेतलं. आपली ही यात्रा सहल होती. गे यात्रा सहलीचं हे दुसरं वर्ष आहे आणि या दुसऱ्या वर्षात हे खूप छान आपण चाळीस जण या सहलीसाठी आलो होतो. आणि इकडे काम चालू आहे या मंदिराचं, त्याच्यामुळे सो संपूर्ण ते स्ट्रक्चर्स वगैरे उभं केलं आहे. आणि या सर्व टूरमध्ये आपल्याला कदम सरांनी खूप छान मदत केली. कदम सर हे माणूस आहे जे आमच्या गावामध्ये बरीच वर्ष शाळेवरती शिक्षकाचं काम केलं. आपल्याला ते मराठी आणि इतिहास शिकवायचे आणि या सरांनी अजूनही आपल्या या आचऱ्याच्या गावाबद्दलची आपली आपुलकी खूप छानपणे जपून ठेवली आहे. आणि त्यात त्याचमुळे त्यांनी इकडचं प्रॉपर कन्नड माणूस म्हणून त्यांनी आपल्याला मदत केली आहे. कारण हे शक्य झालं सगळं इकडच्या भाषेमुळे, कारण भाषेचा थोडा खूप प्रॉब्लेम येतो आणि त्यांच्या या अरेंजमेंटमुळे आपल्याला खूप सोयी आणि सुविधा उपलब्ध झाल्या, ते सुद्धा कमी वेळात आणि कमी बजेटमध्ये. त्याच्यामुळे ही जी ट्रिप होती ती बजेट प्लॅन होती. मित्रांनो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलच्या बाजूचं सबस्क्राईब बटन दाबून बेल आयकॉन ऑल करा, जेणेकरून आम्ही अपलोड केलेले नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ मिळतील. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत प्रवास कधी संपत नसतो आणि आपण मात्र थांबायचं नसतो.